नमस्कार, मी नुपूर. संपूर्ण महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Tej Maharashtra Varta चॅनलला यूट्यूबवर पाहत असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवर पाहत असाल तर शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.
माझं नाव रणजित जिजाबा मारकड, मारकडवाडी. अ, आमच्या गावात शंभर टक्के परत मतदान घ्यायचं आम सगळ्या गावकऱ्यांचं म्हणून ठरलेलं आहे. तसं तहसीलदार साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. बॅलेट पेपरवर आम्ही मतदान घ्यायचं सगळेजण म्हणतो आहे आम्ही.
काय काय विषय काय?
ही मतदान आम्हाला म्हणजे झालेलं मतदान मंजूरच नाही, हे बोगस आहे असं आमचं सगळ्यांचं म्हणजे मशीनमध्ये शंका आहे सगळ्यांना आम्हाला वाटतं आहे.
बरं, कशामुळं? मशीनमध्ये शंका. काय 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 तुम्हाला काय जाणवलं त्याच्यामध्ये आकडेवारी?
आकडेवारी म्हणजे भरपूर प्रमाणात मतदान विरोधात गेले, असं कधीच आतापर्यंत नव्हतं झालं.
हां, किती मतदान होतं, कसं काय?
मतदान एकोणीसशे पोल झालं तर सरासरी एक
हं.
तीनशे चारशे जाय पाहिजे.
तीनशे चारशे मतदान विरोधात जायला पाहिजे होतं, ते त्याच्या विरोधात झालं. जवळजवळ एक हजार मतदान तिकडे विरोधात गेलं आणि आठशे सव्वा आठशे मतदान आम्हाला मिळालं, साडेआठशे.
कशामुळं कशामुळे तुम्ही म्हणू शकता असं की असं घोळ झाला आहे काय?
मशीनमुळंच मशीनमुळंच मशीनमध्येच काहीतरी गडबड, शंका शंका शंकाच आहे निश्चितपणे
मशीनमध्ये बिघाड आहे. शंकाच आहे या मशीनवर.
मग आता तहसीलदार साहेबांना काय काय सांगितलं?
की आमच्या गावास्वरूपी गावांतर्गत आम्ही लोकवर्गण करून आमच्या आमच्या गावचं मतदान आम्ही करणार आहे बॅलेट पेपरवर, असं निवेदन बी आम्ही दिलेलं आहे.
तुमचं काही पद आहे तुमच्या गावाचं?
मी माझी आई सरपंच आहे, सरपंच पुत्र मी.